Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. अखेर योगीश्याम भारती महाराज व रामदास पाटील सुमठाणकर यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून बाबाराव कदम कोहळीकर यांनी शिवसेना शिंदे गटातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे श्री रामदास पाटील सुमठाणकर व दत्त शिखर संस्थानचे योगी श्याम भारती महाराज व भाजपचे उपजिल्हाध्यक्ष व हिंगोली जिल्ह्याचे सुपुत्र ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांनी बंड करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते. परंतु काल दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भारतीय जनता पार्टीचे गिरीश महाजन यांनी हिंगोली येथे येऊन त्यांची मनधरणी केली व थेट राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणी करून दिली. या दरम्यान योगीश्याम भारती महाराज व रामदास पाटील सुमठाणकर यांना अर्ज मागे घेण्यासाठी भाग पाडले. या दरम्यान भारतीय जनता पार्टीचे शिवाजीराव मुंजाजीराव जाधव यांचा उमेदवारी अर्ज मात्र भाजपकडून ठेवण्यात आलेला आहे. शिवाजीराव जाधव हे मराठा चेहरा असून दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष असताना थोड्याफार मताने त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे लोकसभेला सुद्धा महायुतीच्या उमेदवाराची मते शिवाजीराव जाधव यांच्या पारड्यामध्ये मोठ्या प्रमाणात जाऊ शकतात. त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला याचा मोठ्या प्रमाणात फटका बसू शकतो. या दरम्यान श्याम भारती महाराज व रामदास पाटील सुमठाणकर यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की माननीय खासदार हेमंत भाऊ पाटील यांच्याबद्दल जी मतदारांमध्ये कमालीची नाराजी होती, त्या विषयांतर्गत आम्ही हा विषय घेतला होता. परंतु पक्षाने, शिंदे गटाने त्यांची उमेदवारी बदलून त्या ठिकाणी आज आमचे बाबूराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी दिली. त्यामुळे निश्चितच एक मतदारामध्ये एक नवीन विश्वास झाला, एक नवीन चेहरा दिलेला आहे. त्यामुळे आम्ही निश्चितच त्यांच्या विजयासाठी प्रयत्नरत राहू.
काल जवळपास सात
उमेदवार बदलल्यानंतर भरला ना, काही विषय नाही, परंतु बाबूराव कोहळीकरांचं नामांकन होईल की नाही ही शंका होती, म्हणून आम्हाला अर्ज भरावा लागला.
काल जवळपास सात तास हिंगोलीमध्ये गिरीश महाजन यांच्या नेतृत्वामध्ये भाजपचं शिष्टमंडळांची खलबदल चाललं आणि त्यानंतर तुमचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणं करून दिलं. काय आश्वासन दिलं, कुठल्या आश्वासनावरती तुम्ही माघार घेतली आज?
हे बघा, आता आपल्याला माहित आहे की मी एक साध संन्यासी आहे. आम्ही देवधर्म करणारे लोक आहोत. देवेंद्रजींनी हेच सांगितलं की आपण देवधर्मासाठी, आपल्या देशासाठी आपल्याला हे त्याग करावा लागणार आहे. त्यासाठी भारतीय जनता पार्टीचं भविष्य कसं उज्ज्वल करायचं या दृष्टिकोनातून आपण पक्षाला मदत करावी आणि आपला अर्ज मागे घ्यावा असं त्यांनी विनंती केली.
Okay, thank you.
काल राज्याचे मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन आणि केंद्रीय मंत्री माननीय भागवतजी कराड साहेब आणि संघटनेचे संघटन मंत्री मा माननीय श्रीकांतजी भारतीय साहेब यांच्याशी काल चर्चा झाली आणि त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर माननीय देवेंद्रजी आमचे नेते, आमचं दैवत, या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची रात्री माझं बोलणं झालं, त्यामुळं त्यांनाही मी व्यवस्थित सर्व सांगितले. पण इथून जिंकून येण्याच्या या उमेदवारामध्ये माझी क्षमता आहे, मी निवडून येऊ शकतो, हे त्यांना सर्व कॅल्क्युलेशन मी समजून सांगितले. पण दोन उमेदवारामध्ये मतविभाजनीचा फटका हा बसून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना फायदा होईल, त्यामुळं पक्षाचा एक समर्पित कार्यकर्ता, पूर्णवेळ कार्यकर्ता, तुझ्या भावना मान्य आहेत, पण आपणाला युती धर्म पाळून आपणाला त्या उमेदवाराला जिंकण्यासाठी पूर्ण ताकदीनं काम करावं लागणार आहे. अशा आणि आम्ही तुझी कार्यकर्त्यांना कुठेही आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही आहे, योग्य तो न्याय देऊ असं रात्री साहेबांनी सांगितल्यामुळं सकाळी आमच्या सर्व हिंगोली जिल्हा भाजपा सर्व कोर कमिटीची आज बैठक पण झाली आणि आम्ही सर्वांनी एकमताने ठरवलं की पक्षाच्या आदेशानुसार आपण सूचना किंवा कालच्या ज्या काही आमच्या बैठकी झाल्या त्यानुसार आज आपण उमेदवारी मागं घ्यायची आणि युती धर्म पाळून ताकदीनं जी काही आमची क्षमता निर्माण झाली किंवा आहे ती पूर्ण युतीच्या उमेदवाराच्या पाठीमागं राहून युतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याची या ठिकाणी ठरले आहे.
काल उपमुख्यमंत्री
असा काय फासा टाकला पक्षश्रेष्ठींनी की तुमचं बंड एकदम थंड झालं?
नाही, बंड मुळात नाहीच होतं. आम्ही निवडून येण्याच्या आजही आम्ही त्या क्षमतेवरती ठाम आहोत. निवडून येण्याच्या क्षमतेवरती आम्ही पक्षाला विनंती केली होती, परंतु पक्षाच्याही काही गोष्टी ऐकाव्या लागतात. महाराष्ट्रामध्ये त्यांना काही अडचणी जातात आणि दोन मतविभाजनाचा जो काही धोका होता तो कदाचित त्यांना वाटत होतं की बा ठीक आहे, आपण म्हणजे काटावरची लढाई खेळण्यापेक्षा आपण सेफमध्ये आमचा या ठिकाणी उमेदवार निवडून येईल, म्हणून त्यांनी मला तशी हे सांगितलं आणि मी ते मान्यही केलं.
गिरीश महाजन यांनी काल आठ तास हिंगोलीमध्ये खलबत्ता घातल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचंही तुमचं फोनवरून बोलणं झालं. काय आश्वासन दिलं आणि कुठल्या आश्वासनावर तुम्ही माघार घेतली?
पार्टीमध्ये काम करत असताना जे काही भावना कार्यकर्त्याच्या जनतेच्या होत्या त्या तीव्र होत्या. कार्यकर्ते वाऱ्यावर जाऊ नये आणि पार्टीमध्ये काम करत असताना की निवडणूक लढण्याची क्षमता असणाऱ्या उमेदवाराला किंवा एखाद्या कार्यकर्त्याला आम्ही तुम्हाला योग्य ठिकाणी न्याय दिली जाईल, संधी दिली जाईल, त्यामुळं आपण काम करावं असं फडणवीस साहेबांनी मला सांगितलं आणि ते माझे नेते आणि दैवत असल्यामुळं त्यांचा शब्द मी अंतिम मानला.
कोणाकोणाच्या उपस्थितीमध्ये तुम्ही आज माघार घेतली?
या ठिकाणी आमचे या विधानसभेचे आमदार आदरणीय मुटकुळे साहेब होते, प्रदेशाचे उपाध्यक्ष आदरणीय गजाननदादा घुगे होते, जिल्हाध्यक्ष फुलाजी मामा शिंदे होते, के के शिंदे साहेब आहेत, सर्व मंडल अध्यक्ष आहेत, जिल्हा उपाध्यक्ष आहेत, जिल्हा महामंत्री आहेत, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्यातलं सर्व केडर या ठिकाणी उपस्थित आहे.
बरं, आता मग पुढची भूमिका काय, महायुतीचं काम कसं?
आम्ही आता कामाला लागणार. जितकी यंत्रणा ताकदीनं पूर्ण भारतीय जनता पार्टीची आमची पूर्ण यंत्रणा, जे काही मत वाटतं आम्हाला ते पूर्ण बाबूराव कदम कोहळीकरांच्या पाठीमागं लावणार आम्ही.
चला.
साहेब.